रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
डंपरचा ब्रेक फेल झाल्याने अपघात, सहा ते सात दुचाकीला दिली धडक. भिवंडी शहरातील गायत्रीनगर रामनगर परिसरात असलेल्या डम्पिंग ग्राउंड येथे डंपरचा ब्रेक फेल झाल्याने सहा ते सात दुचाकीला डंपर गाडीने धडक दिली. दरम्यान या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी शांतीनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी दाखल झाले होते. या धडकेमध्ये सहा ते सात दुचाकींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.